प्रचाराचा शुभारंभ करण्यासाठी मी कुणालाही सांगितलं नव्हतं की या ठिकाणी आपल्याला वरून कोणी नेतागण मिळावा, परंतु त्या ठिकाणी पार्टीनं देवेंद्रजी फडणवीस साहेबांना या ठिकाणी प्रचाराचा शुभारंभ करण्यासाठी पालनगरीमध्ये पाठवलं. आणि त्या ठिकाणी मला एक फडणवीस साहेबांनी सांगितलं की ही जी सभा आहे ही जिवंत सभा आहे, ही जिवंत सभा धरून जबरदस्ती आणलेलं एकही या ठिकाणी व्यक्ती नाही. इतका उत्स्फूर्त जोश त्या ठिकाणी आपल्या सर्वांमध्ये आपल्याला पाहायला मिळाला. आज सुद्धा खरं तर योगीजींची सभा मिळेल असं कधीही वाटलं नव्हतं, परंतु मागच्या पाच दिवसापूर्वी फोन आला की आपल्याकडं उत्तर प्रदेशचे भगवाधारी मुख्यमंत्री योगी आदित्यनाथजींची सभा या ठिकाणी सांगता करण्यासाठी आपल्याकडं आम्ही देत आहोत. खरं तर फार आनंद झाला की माझ्या युवक त्याच पद्धतीनं माझ्या सर्व लाडक्या बहिणींना ज्या वेळेला जाईल त्यावेळेला म्हणत होते आपल्याकडे योगीजींना आणता येते का बघा. आणि खऱ्या अर्थानं आपली इच्छा या ठिकाणी ईश्वरानं पूर्ण केली असं म्हणायला काय हरकत नाही. आज आपण हे जर समोरच्या उमेदवाराकडे पाहिलं, पक्ष अशा ठिकाणीच अशा पद्धतीच्या सभा देत असतो की ज्या ठिकाणी या नेते मंडळींचा वेळ वाया जाणार नाही. कराड उत्तर विधानसभेमध्ये या ठिकाणी जनतेनं इलेक्शन हातामध्ये घेतलेलं आहे हे वर पार्टीकडं समजलं होतं आणि त्याच पद्धतीनं या ठिकाणी तुतारीवाल्यांना सुद्धा समजलं की या ठिकाणी वेळ देऊन काय उपयोग नाही आणि पवार साहेबांना इकडं पाठवणं योग्य नाही, त्यांचा वेळ वाया जाईल. त्यामुळं परवाच्या रहिमतपूरच्या सभेला त्यांचे साहेब त्या ठिकाणी आले नाहीत. तिथंच आपण समजून जायचं की या कराड उत्तरचा निकाल काय. कुठंतरी ते त्या सभेमध्ये म्हटले की या वेळेला मला फुलटॉस आलाय, पण त्यांना अजून माहीत नाही या महायुतीनं आणि कराड उत्तरच्या जनतेनं हे इलेक्शन हातामध्ये घेतलंय आणि असा फुलटॉस टाकलाय की बॅट सुद्धा गुल आणि दांड्या पण गुल होणार आहेत.
इथनं पुढं खेळ बंद अशी परिस्थिती या ठिकाणी कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये आहे. अरे थोडंसं काहीतरी वाटलं पाहिजे की आपल्याला पाच टर्म या ठिकाणी मिळाल्या आणि अजून अपेक्षा करता मला सहावी टर्म द्या, मला षटकार मारायचे आणि मला विकास करायचे आहे. अरे पाच टर्म काय केलं आपण? या ठिकाणी पेरे पाटलासारखा सरपंच सुद्धा लोकांनी तीन टर्म मध्ये घरी घालवला. इथल्या लोकप्रतिनिधीचं काय केलं पाहिजे? या ठिकाणी मला त्यांच्यावर फार काही बोलायचं नाही. एक बिनकामाचा आमदार म्हणून या ठिकाणी जिल्ह्यामध्येच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ते परिचित आहेत. मला एका कार्यकर्त्यानं सांगितलं, म्हणले शरद पवार साहेबांना या ठिकाणी प्रश्न पडला की मी याच्या प्रचाराला येऊन पाच टर्म मध्ये काय केलं, काय सांगायचं या विचारानं ते या ठिकाणी आले नाहीत. परंतु येणाऱ्या काळामध्ये पाच वर्षामध्ये हा जो काय पंचवीस वर्षामध्ये राहिलेला बॅकलॉग आहे हा मी आपल्याला विनम्रपणे आपल्या पायाला हात लावून सांगतो की हा बॅकलॉग भरून काढून त्याच्यापेक्षा चांगलं काम या ठिकाणी मी येणाऱ्या पाच वर्षामध्ये तुम्हाला करून दाखवीन. आज हनबरवाडी धनगरवाडी एकोणीसशे पंच्याण्णव दोन हजार मधली योजना या ठिकाणी यांना अजिबात काही त्याच्यावर निधी आणता आला नाही. दोन हजार चौदाला युतीचं सरकार आलं आणि या योजनेला या ठिकाणी गती दिली. आज दोन हजार चोवीसला या धनगरवाडीचं पाणी एक महिन्यामध्ये पडतंय, हनबरवाडीचं पाणी आपल्याकडे टेस्टिंग सुद्धा झालेलं आहे आणि दुसऱ्या टप्प्याचं पाणी या ठिकाणी तुम्ही आमदार मला केल्यानंतर येणाऱ्या सहा ते सात महिन्यामध्ये आपल्याला शंभर टक्के देईन. फडणवीस साहेबांच्याकडनं शब्द घेतलाय, तारळीचं पन्नासचं शंभर मीटर हेडला पाणी या ठिकाणी देईन. त्याच पद्धतीनं उरमोडीचं सुद्धा समर्थगाव उपसा, काशीळ उपसा सिंचन, गणेशवाडी उपसा सिंचन सुद्धा येणाऱ्या एक वर्षामध्ये या ठिकाणी पूर्ण केल्या जातील. आणि हा मतदारसंघ औद्योगिकदृष्ट्या जो काही मागास आहे या ठिकाणी चांगले उद्योग आपल्या केंद्र आणि राज्य शासनाच्या माध्यमातून शंभर टक्के आणून युवकांच्या हाताला रोजगार देण्याचा प्रयत्न करेन. आणि त्याच पद्धतीनं या ठिकाणी जी काय चाळीस वर्षापूर्वीची जी परिस्थिती आहे मतदारसंघाची, आज जर आपण कुठे गेलं तर शोले पिक्चर मधल्याच फील या ठिकाणी प्रत्येक गावामध्ये येतोय. हा फील घालवण्यासाठी आणि संपूर्ण गावाचा संपूर्ण विकास करण्यासाठी फक्त एक वेळ आपल्याला या शेतकऱ्याच्या मुलाला संधी द्या, शंभर टक्के तुम्हाला ह्या संधीचं सोनं करून दाखवीन. या ठिकाणी आपल्याला योगीजींना ऐकायचे आहे, मला सुद्धा तुमच्यापेक्षा जास्त गडबड झाली त्यांना ऐकण्याची, आणि त्यासाठी येणाऱ्या वीस तारखेला आपल्याला दोन नंबरला आपलं चिन्ह आहे, या कमळ चिन्हासमोरचं बटन असं दाबायचे आहे की या आमदाराला जो काही एक नंबर मिळालाय ना, या पश्चिम महाराष्ट्रामध्ये एक नंबरच्या लीडनं पडले पाहिजेत. अशा पद्धतीनं या ठिकाणी आपण सर्वांनी यांची व्यवस्था करा आणि येणाऱ्या तेवीस तारखेला आपण सगळ्यांनी गुलालात कराडला या, एवढंच या ठिकाणी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.